आता रणजित कासले यांनी थेट सांगून टाकलेलं आहे की धनंजय मुंडे यांनीच मला सुपारी दिलेली होती आणि तशी नोंद सायबर क्राईमच्या डायरीमध्ये आहे असं देखील त्यांनी ठोकलेलं आहे. आता रणजित कासले कितपत क्रेडिटेबल, म्हणजे त्यांची विश्वासार्हता किती, त्याच्यानंतर ते निलंबित झालेले आहेत, त्याच्यानंतर ते व्यसनी आहेत वगैरे वगैरे अनेक जरी प्रश्न असले तरी धनंजय मुंडे यांचं त्यांनी थेट नाव घेतलेलं आहे आणि त्यामुळं आता धनंजय मुंडे यांना आता त्याचा खुलासा किंवा कासले यांच्या विरुद्ध कारवाई करावी लागणार आहे, कायदेशीर कारवाई करावी लागणार आहे. आता त्यासंबंधी आपण बोलणार आहोतच. आज एक विशेष घडलेला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे जे खातं होतं, अन्न व नागरी पुरवठा खातं, या संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे बीडचं पालकमंत्री पद अजित पवारांनी स्वतःकडे घेतलं, त्याच्यानंतर अन्न व नागरी पुरवठा खातं हे देखील स्वतःकडे घेतलेलं आहे. मग आता धनंजय मुंडे हे आरोपांच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले आहेत. मग हा जो आरोपांचा भोवरा आहे, मग ajitpawar हे कधी बीडला येतात त्यावेळेला ते सांगतात की धनंजयने मला सांगितलेलं आहे की मी आजारी आहे, त्यामुळे मी दौऱ्यामध्ये येऊ शकत नाही. खरं तर धनंजय मुंडे त्यावेळेला mumbai ला त्यांच्या कन्येच्या फॅशन शोला उपस्थित असतात. असो, आता काय आहे की Special 26 एक स्टोरी आहे याच्यामध्ये, ज्याचा संबंध धनंजय मुंडे यांच्यावर जो आरोप होत आहे त्याविषयी आहे. Special 26 अभिनेता अक्षय कुमारचा एक छान असा सिनेमा येऊन गेलेला आहे, तो एक विषय आहे. म्हणजे आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री ajitpawar यांनी घेतलेला निर्णय, अक्षय कुमार याचा Special 26 हा सिनेमा आणि धनंजय मुंडे यांनी सुपारी दिलेली हा कासले यांनी केलेला आरोप, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, रोज तेच तेच, कारण हे संपणार नाही. ही जी गुन्हेगारीची वास्तवातली जी कथा आहे ही संपणार नाही, हे असं दिसतंय. आता जलद गती न्यायालयामध्ये, बीडच्या मकोका न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे, 2-3 झालेल्या आहेत. आता तिसऱ्यांदा 24 एप्रिलला आहे पुन्हा.
त्याच्या आधी हे जे काही घडतंय हे फार महत्वाचं आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला वाल्मिक कराड असा डिस्चार्ज म्हणजे लिहून देतोय आपल्या विकास खाडे वकिलाच्या मार्फत की माझा त्या हत्येशी खंडणीशी काही संबंध नाही, मला दोषमुक्त करा, असं त्यांनी मकोका न्यायालयात सांगितलं. आता तो किती दोषी आहे, कसा आहे, याच्यावर बरीचशी चर्चा झालेली. मग अशा दोषी माणसाने म्हणजे त्याच्या जर गळ्यापर्यंत आलेलं आहेच आहे, भलं त्याला आपण तुझी निर्दोष सुटका करू असं आश्वासन दिलेलं आहे म्हणजे धनंजय मुंडे यांनी. म्हणजे 30 डिसेंबरला मुख्यमंत्री devendrafadanvis यांची तत्कालीन अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी भेट घेतली होती आणि 31 डिसेंबरला वाल्मिक कराड शरण आलेला होता. त्यावेळेला हे आश्वासन दिलेलं होतं की वाल्मिक तू बऱ्या बोलाने शरण येऊन जा, ते नाटक कर सगळं, शिवलिंग मोराळेची 2231 नंबरची ती स्कॉर्पिओ वापर, मी त्याला तिथं पाठवतो आणि मग तू तिथं शरण येऊन जा आणि त्याच्या आधी व्हिडिओ काढ. ते सगळं त्याप्रमाणे घडलेलं आहे. आता काय झालेलं आहे, हे रणजित कासलेने एक बॉम्ब फोडलेला आहे आणि त्या बॉम्बमुळे खळबळ माजलेली आहे. आता धनंजय मुंडे हे परळीचे आमदार म्हणून त्यांनी आपलं काम चोखपणे सुरू केलेलं आहे. लोकांमध्ये ते मिसळायला लागलेले आहेत, ते दरबार त्यांनी भरवून आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. परळी वैद्यनाथचे जे काही विकास काम आहेत त्याच्याकडे ते प्रत्यक्ष जाऊन भेटी देतात आहे. मग 40 डिग्री तापमान आहे का 42 डिग्री याची काही पर्वा करत नाही. म्हणजे ते आता कष्ट घ्यायला लागलेले आहेत परळी विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात, कारण की 1,42,000 मतांनी तिथं त्यांचा विजय झालेला आहे आणि तो विजय फक्त आणि फक्त माझ्याचमुळे झाला असं वाल्मिक कराडने पत्रकार परिषद घेऊन त्यावेळेला सांगितलेलं होतं. आता तो विजय मिळवून देत असताना जे काही उद्योग केलेले आहेत, जे व्हिडिओ समोर आलेले आहेत, जे mumbai उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल झालेली आहे त्यासंबंधी आणि रणजित कासले सारख्याला जर 10 लाख रुपये जमा केले जातात की जो विरोधात काम करतोय, जो बडबडा आहे, ज्याच्यावर काही भरोसा ठेवता येत नाही, तर मग बाकीचे जे अधिकारी आहेत त्यांनी निवडणूक काळामध्ये सहकार्य केलं पाहिजे. आता तो प्रतीक घुले वगैरे असे जर त्या निवडणूक मतदान केंद्रावर असे जे पोरं त्या पोलिसांनाच धक्के देत होते, हे जे धाडस केलं जात होतं कारण ती सगळी खरेदी झालेली. मग असे एकूण जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्याचा वापर करून ते मतदान मिळवलेलं आहे अशी टीका झालेली आहे, तसे आरोप झालेले आहेत, तसे खटले दाखल झालेले आहेत. मग आता हे जे स्पेशल 26 जे सुरुवातीला मी म्हटलं, अक्षय कुमार प्रसिद्ध अभिनेता आहे, त्याचा एक सिनेमा आहे, तुम्ही अवश्य बघा, युट्यूबवर तो आहे स्पेशल 26.
तो पठ्ठ्या काय करतो, तो CBIचे खोटे आपण अधिकारी आहोत तो असं भासून तो मंत्री, आमदार, भ्रष्ट उद्योजक यांच्या घरी धाडी टाकतो आणि त्यांचा सगळा हरामाचा माल काय करतो, तो लुटतो. अशी ती कथा आहे आणि तो बघण्यासारखा आहे. आता हे जे 26 जो आकडा आहे तो या beed जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांविषयी तो जास्त चर्चेला आलेला आहे. त्याचं कारण आहे की तृप्ती देसाई ज्या रणजित कासले जे म्हणतील त्याचीच रीत त्या ओढतात किंवा रणजित कासले बोलण्याच्या आधी देखील त्यांनी ते म्हटलेलं आहे की 26 अधिकारी असे आहेत की ज्यांच्या विरुद्ध पुरावे आहेत आणि ते मी पोलिसांना केव्हाही द्यायला तयार आहे. आणि मग पोलिसांनी त्यांना नोटीस पाठवल्यानंतर त्या बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आल्या आणि त्यांनी ते अतिरिक्त पोलीस अधीक्षकांकडे ते पुरावे दिलेले आहेत. मग आता त्याच्यामध्ये किती सत्यता आहे, काय आहे, याचा दुजोरा लगेच कुणी दिलाय? कासलेंनी दिलेला आहे. होय, त्याच्यातले 20-25 पुरावे तर खरे आहेत. म्हणजे रणजित कासले हे मद्यप्राशन करून बोलले किंवा शुद्धीवर असताना बोललेलं आहे. ते म्हणतात मी शुद्धीवर असतानाही तेच बोलतो आणि नशेत असतानाही तेच बोलतो. मग ते मी केलेलं आहे. मग ते करत असताना माझ्या जे काही मी बोलतोय ते सत्य आहे. मग आता पोलीस खात्याबद्दल वगैरे आपण बरेचसं बोललेलो आहोत. मग आता हे जे 26 अधिकारी ज्यांच्या विरुद्ध पुरावे आहेत यांनी काय उद्योग केला निवडणूक काळामध्ये केलेला असेल, एरवी काय खंडणीच्या संदर्भात काय केलेलं असेल. आता जे दोन प्रामुख्याने जे केज पोलीस स्टेशनचे नावं येतात, प्रशांत महाजन आणि तो राजेश पाटील यांनी काय उद्योग केलेला आहे, गावकऱ्यांचं काय मत आहे त्यांच्याबद्दल. म्हणजे निलंबित असताना तो प्रशांत महाजन तिथं जाणार, तिथं उद्योग करणार, पुन्हा ते स्वर्गीय संतोष देशमुख यांचं शव याचं काय करायचंय त्याच्या संदर्भात चुकीची माहिती देणार, कळंबच्या दिशेने ते नेणार, मग पुन्हा फिरवणार, आपला कोणतरी पाठलाग करताय गावकरी, हे सगळं हे उद्योग सगळे. तिकडे त्या कळंबच्या महिलेची तिचाही खून झालेला आहे. हे सगळे आज हे उद्योग या ना त्या प्रकारे जे सगळे जे झालेले आहेत त्याच्यामुळे संशयाची भूतं नाचतात आहे. आणि याचा फटका कुणाला बसतोय? कर्तव्य कठोर मुख्यमंत्री devendrafadanvis यांना. विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की beed जिल्ह्यामध्ये अराजक माजलेला आहे आणि ते अराजक नष्ट करण्याच्या दृष्टीने पोलीस अधीक्षकांना म्हणजे नवीन पोलीस अधीक्षकांना अधिकार दिलेले आहेत. त्याप्रमाणे नवनीत कावत कामाला लागलेले आहे.
मग आता ते अराजक जे माजलेलं आहे ते अशा प्रकारचं अराजक आहे की ते गृह खात्यामध्येच फिरतंय. हे जे अराजक आहे त्या अराजकाचा खरं जे नुकसान आहे ते गृह खात्यालाच होत आहे आणि अख्खं गृह खातं हे वादामध्ये सापडलेलं आहे. विश्वास नाही राहिलेला लोकांचा. आता बाकीचे जर हत्या आणि गुन्हेगारी कशी होती ते काल आज दुपारी 2:30 वाजता माजलगाव त्या तालुक्यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्या भाजपच्या लोकसभा तो विस्तारक कोण पदाधिकारी होता त्याची गळा चिरून हत्या झाली, कोयत्याने त्याचा गळा कापून टाकला. आता नशीब की तो ज्यांनी केलं ते तो ताबडतोब पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी सांगितलं की मीच ते केलेलं आहे अमुक अमुक कारणास, म्हणून इथं आबरू वाचली. मग जो संतोष देशमुख लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा बूथ प्रमुख होता त्याची काय क्रूर हत्या झालेली आहे, त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना काय वाटतंय वगैरे वगैरे अनेक प्रश्न याच्यात विचारलेले गेले. म्हणजे जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं, अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचं अजित पर्व नावाचं जे राष्ट्रीय अधिवेशन झालं शिर्डीमध्ये, त्याच्या आधी भारतीय जनता पार्टीचं देखील अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये काय झालेलं आहे त्यावेळेला की विजयोत्सव साजरा केला गेलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जे 132 आमदार निवडून आले भारतीय जनता पार्टीचे, त्याचा आनंदोत्सव साजरा केला गेला. पण ज्या संतोष देशमुख याची जी क्रूर हत्या झाली आणि ज्यांनी भाजपचं काम केलेलं आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये नमिता मुंदडांचं केलेलं आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचं काम केलेलं आहे, त्याची हत्या झालेली आहे. आणि जो बूथ प्रमुख फार महत्वाचा आहे, म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची जी काही रणनीती असते त्या दृष्टिकोनातून बूथ प्रमुख हा मोठा विषय आहे. आणि मग अशा बूथ प्रमुखाची हत्या झालं तर त्या आनंदोत्सव साजरा करत असताना त्याला श्रद्धांजली देखील द्यायला ते विसरलेले आहेत. हे असं झालेलं आहे. आता राजकारण, आता पक्ष, हत्या, मग त्याला कोणता म्हणजे कुठला गुन्हेगार, त्याला काय हे नसतं ते नसतं, ते भाग वेगळा, पण ते झालेलं आहे. तर हे असं असं घडतंय. मग असं सगळं घडत असताना महायुतीमधला जो जबाबदार घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ajitpawar, जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी धनंजय मुंडे यांचा दुरान्वयाने कशाशी संबंध नाही असं प्रमाणपत्र वारंवार दिलेलं आहे. पण लोकांचा राग आहे, म्हणजे मराठा वंजारी हे असं काही त्याला सामाजिक वाद म्हणजे तसं काही रूप दिलं जात आहे मग ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे की आपणच सांभाळून घेतोय, कारण Walmik Karad लाडकी बहीणचा प्रमुख आपणच केलेला आहे, त्याला नगराध्यक्ष देखील आपणच केलेलं होतं, विष्णू चाटेला तालुक्याचा अध्यक्ष आपण नेमलेलं आहे. हे सगळे आणि पक्षाच्या अनेक पदा म्हणजे जवळपास 40 पदाधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. मग ती गेलेली आबरू जर वाचवायची असेल तर आपल्याला शुद्धीकरणाची मोहीम राबवावी लागणार आहे. मग अजित पवारांनी ते केलेलं आहे. मग पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं. आज जे मी सुरुवातीला जे सांगितलं, त्यांनी अन्न व नागरी पुरवठा खात्याची बैठक घेतली. महाराष्ट्रातले जेवढे स्वस्त धान्य दुकानदार आहेत त्यांना खुश खबर देऊन टाकली की तुम्हाला जे 150 रुपये प्रति क्विंटल मिळायचे ते आता 170 रुपये प्रति क्विंटल तुम्हाला मिळते. त्यांना खुश करून टाकलं. म्हणजे एकूण काय की अन्नधान्य वितरण हे व्यवस्थित झालं पाहिजे, काळा बाजार व्हायला नको. आता तो होतो की नाही तो वेगळा विषय, आपण त्याच्यावर नंतर बोलू कधी. पण हे सगळं थांबवायचं आहे. तर हे बघ काय की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्याकडे पाहून ही निवडणूक झालेली आहे, त्याच्यामुळे लोकांनी भरभरून मतं दिलेले आहेत असं सांगितलं जात आहे. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी देश पातळीवर काय करतात, 80 कोटी लोकांना ते धान्य देतात, ते मोफत धान्य देतात. तसं महाराष्ट्रामध्ये किती आता अजित पवारांना विकास पुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फार आवडतात, त्यांचे फार प्रिय आहेत ते. मग ते म्हणतात महाराष्ट्रामध्ये 7 कोटी लोकांना आम्ही तसं करतो, मोफत अन्न धान्य देतोय, हे त्याची व्यवस्थित ते दिलं गेलं पाहिजे याची आम्ही काळजी घेतोय. आता बघा हा कसा योगायोग म्हणा किंवा काय, बघा कसं करतोय नियती, कसं कसं बारीक काम करत असतो. आता 29 जानेवारी 2025 रोजी धनंजय मुंडे हे दिल्लीला गेले होते आणि ते केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांना भेटायला. आणि ते दिल्लीला का गेले अशी खूप मीडियामध्ये चर्चा झाली. विरोधकांनी ते उचलून धरलं, काही हे आवादा कंपनी, खंडणी, Walmik Karad, अमुक धमुक असं काही ते काही किंवा आपली बाजू सांगायला गेले का. परंतु अजित पवारांनी काय केलं होतं त्यावेळेला की अहो ते राज्याचा प्रश्न आहे, अन्न व नागरिक खात्याचा प्रश्न आहे म्हणून ते त्यांना भेटायला गेले, असं त्यांनी केलं. प्रत्यक्षात काय हे लक्षात घ्या, या प्रल्हाद जोशी यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खातं एवढंच खातं नाही, त्यांच्याकडे अजून एक खातं आहे आणि त्या खात्याचं नाव आहे नूतन नवीकरणीय ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा म्हणजे सौर ऊर्जा, वाईंड एनर्जी, हे सुद्धा खातं आहे प्रल्हाद जोशींकडं. आणि मग तो भला मोठा बुके आणि भलं मोठं ते निवेदन महाराष्ट्राच्या मागणीचं घेऊन धनंजय मुंडे तिथे गेले होते. ते फोटो प्रकाशित झालेला आहे, व्हिडिओ काही आलेला नाही. प्रत्यक्ष काय चर्चा झालेली आहे म्हणजे आवादा कंपनीचा विषय प्रल्हाद जोशी यांच्याच अखत्यारीत येतो हे स्पष्ट आहे आणि तिथं ती भेट झालेली आहे.
आता त्यांचं काय बोलणं झालं आणि कसं झालं वगैरे काय ते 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 जोशी आणि मुंडे हे दोघं जाणव आणि अजित पवारांना तर माहिती आहे आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या अनुमतीशिवाय ते बोलणं झालेलं नसणार, मग ते झालेलं आहे. म्हणजे हे असं आहे, म्हणजे कसं आहे की डॅमेज कंट्रोल करताना या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, तसे निर्णय घ्यावे लागतात, तसं ते पडद्यावरच्या सगळ्या हालचाली नीट ठेवाव्या लागतात, विश्वासार्हता वाढली पाहिजे, लोकांचा विश्वास मिळवता आला पाहिजे. राजधर्म आम्ही पाळतोय, आम्ही लोकांना सेवा देतोय आणि असे गुन्हेगार जे असतील, क्रूर हत्या करणारे वगैरे, त्यांना फासावर लटकवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. आणि अशा गुन्हेगारांना ज्यांनी राजाश्रय दिला होता त्या आमच्या आमदाराला, त्या आमच्या माजी मंत्र्याला आम्हाला देखील त्याला वाचवावं लागणार आहे. कारण की पूर्ण त्यांची व्यक्तिशा नाही तर पक्षाची इज्जत पणाला लागली, इबरत पणाला लागले, ते आम्हाला करणं भाग आहे. आता हे जे आम्ही विश्लेषक म्हणून जे बोलतो हे लोकांच्या चर्चेवरून बोलतो, हे कुणाच्या बद्दल वैयक्तिक आकस वगैरे असं काहीही नसतं. लोक जे बोलतात, लोकांच्या मनामध्ये जी खतखत असते ती आम्ही व्यक्त करत असतो आणि एक पत्रकार म्हणून तटस्थ भूमिकेतून. आता धनंजय मुंडे यांनी आमदार म्हणून काम सुरू केलेलं आहे. आता त्यांच्यावर जे काही सुपारी दिली त्यांनी, फेक एन्काउंटर कार कासले, याचा त्यांना खुलासा करावा लागणार आहे. आणि अनेक गोष्टीचा खुलासा न केल्यामुळे धनंजय मुंडे जास्त अडचणीत आलेले. म्हणजे कसे बघा, आता 14 जून 2024 रोजी, 19 जून 2024 रोजी ज्या काही बैठका झाल्या त्यांच्या बंगल्यावर, त्याच्यामध्ये जे काही ठरलेलं आहे, मग आवादा कंपनीचे कोण कोण होते वगैरे ते सुरेश धस यांनी आरोप केलेले. आता सुरेश धस यांनी मुंडे यांच्या आजारपणाच्या काळामध्ये मैत्रीपूर्ण माणुसकीच्या नात्याने भेट घेतली. मग त्याच्यानंतर आता काय सुरेश धस यांचं म्हणणं, मग सुरेश धस अजूनही ठाम आहेत की होय त्या बैठका झाल्या होत्या. म्हणजे धनंजय मुंडे यांची सुटका अजून झालेली नाही, होणार नाही असं सगळं सगळं ते दिसतंय. परंतु आता जर तिथे त्यांचे गॉडफादर बसलेले आहेत आणि गॉडफादर हे स्वतः सांगत आहेत की SIT CIDच्या कुठल्याही तपासामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध दिसून आलेला नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा, त्यांना सह आरोपी करण्याचा प्रश्नच येत नाही, असं अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, सुप्रिया सुळे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला सांगत आहे. तर हे असंच हे सगळं चाललेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.